जर जमीन खराब होते, मी सरळ त्याचा मुद्दा या पद्धतीत खोडून काढला. कृषी विभागाला पण सगळीकडे शेती आहे, भरपूर आहे. आमच्या पुण्याला आहे ना, यायचे उत्पन्न किती आहे?
बंद आहे, झाडाकडे.
हो, बंद आहे, पण आहे शेती ते प्रत्येक तालुक्या ठिकाणी आहे. यायचे उत्पन्न किती आहे पताच नाही.
बंद करून ठेवली.
सगळीकडचा यायचा ह्याच प्रॉब्लेम. शेतकऱ्याचे उत्पन्न दिसते, पण यायचे उत्पन्न आपल्याला कधी आजपर्यंत दिसले नाही. यायचे फक्त प्रयोग दिसले आता न केले. मग त्यांना सरळ मुद्दा केला, माझी पाच वर्ष झाले फक्त तणनाशक माझ्या शेतामध्ये चालू आहे आणि तुम्ही म्हणता का तणनाशकाने शेती खराब होते, तर मग तुम्ही ज्याची शेती करता पारंपरिक वाले तर त्याचा नमुना घ्या, माझ्या सुद्धा शेतीचा नमुना तुम्हीच न्या, तुमचीच प्रयोगशाळा, रिझल्ट हे तुम्हीच आणा. तर नाही म्हणे, तसं नाही म्हणे, काहून मग खराब कशी आहे? तर नाही म्हणजे शास्त्रज्ञाचं शास्त्रज्ञाचं म्हणत आहे तणनाशकाला परमिशन कोण दिली? शासनानंच दिली. शासनाचे शास्त्रज्ञच असते, तिथं काही आमदार खासदार जात नाही परमिशन द्यायला. हे त्याचे प्रयोग करते, प्रयोगानंतरच आपल्या हातात ही वस्तू येते. आपण डायरेक्ट आपल्याला देत नाही. कृषी केंद्रात जेव्हा घेतो तर जीएसटीचं बिल आपण घेतो जाऊ. पाणी घेतो थोडं. तो तर तो एक मुद्दा क्लिअर झाला. कारण आज माझा सेंद्रिय कर्ब जो मी तुम्हाला आता सरासरी सांगितला तो झिरो पॉईंट टू ते झिरो पॉईंट थ्री सगळ्याचा आहे. आज माझा झिरो पॉईंट नाईन्टी आहे. पुढल्या वर्षी मी तुम्हाला अजून एक हे दाखवतो काम तर त्याला, तो वन प्लस असेल. याच्यासाठी मी काय केलं, फक्त तणनाशक मारलं. मग ते जर वाईट असतं सेंद्रिय कर्ब वाढला असता का?
वाढला.
मग कृषी विभागात माणूस इथं बोलू शकते का आता? मग तो मुद्दा क्लिअर झाला. दुसरा येते कॅन्सर. आपल्या सर्वसाधारण लोकांनी एक असं भासवलं गेलं का तणनाशकानं कॅन्सर होतो.
पंजाब.
हो, पंजाबाचं उदाहरण दिलं ते आपल्याला आणि आपल्याकडे दिलं, बरोबर.
पंजाबला अमेरिकेचं उदाहरण, अमेरिकेचं उदाहरण आहे.
मग तणनाशकानं कॅन्सर होत असताना परमिशन कशी काय दिली? तुम्ही आज घरून जे जेवून आले, कोबीची भाजी टमाटर टाकलं, याच्यावर का फवारला? ते तर आजच फवारलं ना आजच तोडलं. म्हणजे आज जे वरतून तुमच्या पोटात जाऊन राहिलं त्यांना कॅन्सर तुम्हाला होत नाही. आणि तणनाशक काय जर वापरतो आपण? जमिनीवर नाही, तणावर.
इनडायरेक्ट इनडायरेक्ट होणार ना.
हा, जे हिरवं आहे त्याच्यावर मारणार आणि जमिनीसोबत जर स्पर्श झाल्यावर तो न्यूट्रल होणार. आपल्याला कंपनी काय म्हणते, तणनाशकाला कोणतं पाणी वापरतो आपण?
शुद्ध.
शुद्ध. कारण
माती.
रिझल्ट मिळत नाही म्हणजे त्याच्यात माती आहे, गढूळ आहे म्हणजे त्याच्यात माती आहे, माती आहे तर त्याचा रिझल्ट मिळणार नाही. मग जमीन कशाची आहे? मग तिथं गेल्यावर तो काय होणार? मग त्याचा अंश तुमच्या जमिनीत येईलच कसा?
मग हे सुद्धा याने फोडून सांगायला पाहिजे ना, तुम्हाला जेव्हा माहिती दिल्या जाते हे होते. आणि सांगा, कॅन्सर शेती करणाऱ्यापैकी किती लोक आले? का हे पांढर पिशा ज्याच्या घरी स्वयंपाकाला बाई, हिंडायला बाई, यायलेच कॅन्सर आहे का आपल्याला आहे? त्या बाईची हालचाल होते का मला सांगा. तुम्ही सुद्धा घरचं काम करता, गृहिणी आहे, तुमच्या घरी स्वयंपाकाला बाई लावली, झाडझुडीला बाई लावली, तुमची अशी जी शरीरयष्टी आहे ती उद्या अशी राहणार आहे का? तुम्ही स्थूल व्हाल म्हणजे तुम्ही रोगाकडे चालले. हा मुद्दा कोणीच घेत नाही, फक्त डायरेक्ट तणनाशकानं कॅन्सर होते. आणि ह्या मुद्दा आम्हाला एवढा त्रास देते, ह्याच मुद्दा हे तुम्हाला जेवढं सांगितलं एवढं दररोज सांगा. एक नवीन शेतकरी येतो, फोन करतो, साहेब असे असं करायचं आहे, असे असे हो सगळं, पण तणनाशकानं हे होते ना कॅन्सर, मग त्याला एवढं न खोलून सांगायला गेलाय. त्याच्यामुळे हा सगळ्यात चुकीचा मुद्दा आहे. फक्त तणनाशक आपण पिकात वापरताना कोणतं वापरलं पाहिजे ना कसं वापरलं पाहिजे याचा अभ्यास शेतकऱ्याला असायला पाहिजे. जसं ग्रामोक्झोन स्पर्शजन्य, ग्लायफोसेट आंतरप्रवाही, पेंडामिथालिन उगवण पूर्वात, हे तीनही मिक्स करता येते. तुम्ही जर दुकानदाराला कंपनीला विचाराल तर नाही. मला सांगा, तिघाचे गुणधर्मच वेगळे आहे का नाही? तुम्हाला तीन गावले जरी जायचं आहे तर तुम्हाला पोहण्याला उतरून तिघ एकाला सातकील जायचं आहे, एकाला येवतील यायचं आणि एकाला पोहण्याला थांबायचं, टेबल शीट येऊ शकते ना एका गाडीवर? असं थोडं आहे का ह्या रोड नाही तिथं मी इथं चाललो बा म्हणून. हा सगळ्यात मोठा फरक आहे. फक्त त्याचं माप ॲक्युरसी माहीत असली पाहिजे. जसं आता आजच्या कंडिशनमध्ये माझ्या शेतात सोयाबीन निघलेला आहे कचरा, मी उद्या पाणी देणार, त्याच्यात तणनाशक मारेन, तर त्याच्यामध्ये काय करायचं, स्पर्शजन्य जर आपल्या त्याच्यात वापरायचा आहे तर त्याचा स्पर्श कमीत कमी झाला पाहिजे. शंभर मिली ग्रामोक्झोन शंभर मिली ग्लायसेल जर वापरलं तर फक्त तुमचं ग्रामोक्झोन काम करेल, ग्लायसेल काम करणार नाही, ग्लायसेलचे पैसे वाया जाणार, कारण ते अंतर्प्रवाही आहे. याच्यासाठी तुम्हाला तीस मिलीच्या खाली ग्रामोक्झोन वापरायचा आहे. शंभर ते ऐंशी नव्वद मिलीच्या याच्यात ग्लायफोसेट वापरायचं नाही. हे हा काय करेल, त्याचा फक्त पानं खराब करेल दोन तीन दिवस, चोवीस घंट्यात आपलं ग्लायफोसेट ऍक्टिव्ह होईल. मग यानं बंदे पानं सोडले तरी चालते. पण तुम्ही दोन्ही जर शंभर शंभर मारलं तर पुन्हा पंधरा दिवसांमध्ये फोन करा, याला डेट फुटले म्हणते, फुटणारच ना. सांगितलं तेव्हा ऐकलं नाही, आता शंभर मारलं तर याच्याच नियोजन ऐकत नाही. म्हणजे स्पर्शजन्य आंतरप्रवाही दोनही तणनाशकाचं कॉम्बिनेशन करता येईल ते कसं असलं पाहिजे. कृषी केंद्रवाल्याला तुम्हाला शंभर शंभर सांगा. दुसरी गोष्ट, तणनाशक मारताना लिंबू मिसळायचा आपल्याला, एक लिंबू, तर लिंबू का मिसळायचा? तुम्ही कधी नदीचं पाणी मारता, कधी बोरचं पाणी मारता, कधी विहिरीचं पाणी मारता, कधी गावातलं पाणी घेता.
पाण्याचा पीएच मेंटेन असला पाहिजे. तुम्हाला शंभर टक्के रिझल्टसाठी तुमच्या होणाऱ्या चुका, याच्यासाठी आपल्याला पीएच मेंटेन करणारं औषध कृषी केंद्रातून विकत आणायचं नाही. आपल्या बांधावर झाड राहते, एक लिंबू त्याच्यात टाकायचं, तुम्हाला मीटर टाकायची गरज, मीठ किंवा युरिया हे पीएच मेंटेनन्ससाठी नाही.
मीठ मीठ टाकतो ना. मीठ पर्पज काय मिठाचा ते?
मीठ सांगतो ना आता, हे आता लिंबावर आलो ना. युरिया आणि मीठ हे जे आपण वापरतो, हे ज्या पिकाले आपण तण म्हणजे तणाले आपण तणनाशक मारणार त्याने लवकर अपटेक करून घेतलं, ओढून घेतलं पाहिजे, शोषून घेतलं पाहिजे.
बरं.
या गोष्टीसाठी आपण ते सपोर्टेड म्हणून वापरतो.
ते क्रिया लवकर होतात त्यांना.
बस, आपलं वाया जात नाही. आणि निसर्ग पाहून जे तणवर्गीय आहे, ज्याचे मुळं टोकदार आहे, पानवर्गीयमध्ये तणनाशक मारताना तुम्ही स्टिकर नाही टाकलं तरी चालेल, पण जिथं तणवर्गीय जिथं पाणी थांबू शकत नाही इथे तुम्ही तणनाशक वापरताना स्टिकरचा वापर केला पाहिजे.
पराठे.
दुसरी गोष्ट, सगळ्यात मोठा एक मुद्दा पुन्हा महत्वाचा येते का पिकामध्ये दुसरं पराठीमध्ये ग्लायफोसेट तणनाशक मारताना नव्याण्णव टक्के लोकांचे शेंडे पिवळे येतात. माझा नाही, मी तुमच्या एवढंच औषध वापरतो, कमी औषध वापरतो, मी कमी औषध वापरतो, तुम्ही नवीन असून जास्त औषध वापरतो. हा एक पुन्हा महत्वाचा मुद्दा आहे. पद्धतशीर फवारा जर मारला तर औषधीचं प्रमाण कमी लागते. मग मी ग्रास कटर बोललो होतो. ज्याला शंका समजा आता इथून गेल्या काही शंका असते तिथे का तणनाशक जमीन खराब होते, तर आपल्या याच्यात ग्रास कटरचा वापर करता. मधातलं जमीन तोपर्यंत तुम्ही.